मोदी, पहलगाम हल्ल्यातील दहशतवादी कुठेत, तुम्ही कसला आनंदोत्सव साजरा करताय? प्रकाश आंबेडकरांचा खरमरीत सवाल. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील शस्त्रसंधीनंतर भाजपकडून देशभरात तिरंगा यात्रांचं आयोजन केलं जात असताना आता वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लक्ष्य केलंय. प्रकाश आंबेडकर यांनी एक्स या समाज माध्यमावर एक पोस्ट शेअर केली आहे. यामधून प्रकाश आंबेडकरांनी पंतप्रधान मोदींना थेट सवाल विचारलाय. मोदी, पहलगाम हल्ल्यासाठी जबाबदार असलेले दहशतवादी कुठे आहेत? तब्बल महिना उलटून गेला, तुम्ही कसला आनंदोत्सव साजरा करताय? पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या पत्नीला अद्याप न्याय मिळालेला नाही, असं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. एप्रिल महिन्यात बावीस तारखेला पहलगामच्या बैसरण खोऱ्यामध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार केला होता. यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता. त्यापैकी सहा पर्यटक महाराष्ट्रातील होते. यानंतर भारतीय सैन्याने सात एप्रिलला ऑपरेशन सिंदूर राबवून याचा बदला घेतला होता. यावेळी पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळ क्षेपणास्त्रांचा मारा करून उद्ध्वस्त करण्यात आले होते. यामध्ये नियंत्रण रेषेपासून शंभर किलोमीटर आत असणाऱ्या बहावलपूर येथील जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या मुख्यालयाचाही समावेश होता. Bureau report, S B N Marathi.